भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी उद्या दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता मिरजमधील रुद्र पशुपती मैदानावर जल्लोषात पार पडणार. यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे, अभिनेत्री अमृता खानविलकर, अभिनेत्री डेझी शहा, ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे, अभिनेत्री शिवानी नाईक, अभिनेता रोहित परशुराम, बालकलाकार साईराज केंद्रे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार.